विश्व 24 न्यूज हरपला आपके साथ समितीचे सभापती आदरणीय प्रवीण भैया माने यांना विनंती करते आपण डेअसवर येऊन जनतेला संबोधन कराव आदरणीय प्रवीण भैया माने नमस्कार आज आपल्या सराटी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या जनतेसाठी शेतकऱ्यांसाठी कामगारासाठी वंचितांसाठी ज्यांच्या नेतृत्वाखाली आज शिवस्वराज्य यात्रा या ठिकाणी कालपासून महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सुरू झालेली आहे या यात्रेचा मला वाटतं दुसरा दिवस आज इंदापूरमध्ये या ठिकाणी आहे आणि या यात्रेच्या निमित्ताने उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद चंद्रजी पवार साहेब पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष व योग्य वेळी सगळ्यांचा करेक्टर कार्यक्रम करणारे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतजी पाटील साहेब त्याचबरोबर शिर, शिरूर हवेली चे शिरूरचे खासदार सन्माननीय अमोलजी कोल्हे साहेब त्याचबरोबर आत्ताच ज्या आपल्याला मार्गदर्श मार्गदर्शन करून गेलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे त्याचबरोबर राज्याचे अध्यक्ष महबूबाई शेख जगन्नाथ बापू शेवाळे भारतीताई शेवाळे भैया गायकवाड अशोक भाऊ गोगरे प्रमोद गोतारणे प्रकाशाप्पा मस्के विजय गोसावी भरत शेठ सहा पक्षाच्या तालुक्याचे अध्यक्ष ते सिंहप्पा पाटील कार्याध्यक्ष महारुद्र बापू पाटील कालदास देवकर विलासराव माने कांतीलालजी जगडे रोहित मोहोळकर बाळासाहेबांना कोकाटे रोहित सुभाषजी दिवसे नंदकुमार रनवरे अमोल मुळे व जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र सागरबाबा मिसाळ अनिकेत भैया निंबाळकर स्वप्नील भैया गायकवाड काका वाबळे छायाताई पडसळकर विजयभाऊ शिंदे विजयभाऊ गोगरे संदीप पाटील प्रताप पालवे रोनक बोरा तुषार जाधव नारायणवीर रामकृष्ण मोरे अमोल मुळे व उपस्थित असलेले सर्वच तरुण सहकारी आणि जमलेल्या माता आणि भगिनीं खरं तर मी आपला जास्त वेळ घेणार नाही परंतु जिजामाता शिक्षण संस्थे या ठिकाणी एक चांगला आदर्श कार्यक्रम ज्यांनी ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी इथं उपस्थित आहे ते जिजामाता शिक्षण पसरवक मंडळाचे अध्यक्ष व पुणे जिल्हा बँकेचे संचालक सन्मान्य आप्पासाहेब जगदाळे यांच्या उपस्थितीमध्ये व यांच्या विनंतीवरून हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे मी आपला जास्त वेळ घेत नाही परंतु इथं जयंत पाटील साहेब इथं इथं उपस्थित आहेत अमोल दादा उपस्थित आहेत दादा मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करायचा आहे की दोन हजार एकोणीसला सुद्धा आपण शिव यात्रा प्रारंभ केली होती आणि सुद्धा अपन... आपण राईट आपल्या घरी आणि ही यात्रेचा शुभारंभ शिवनेरीवरून आपण सुरू केला होता दोन हजार एकोणीसलाही आणि त्याच्यानंतर आक्रोश यात्रेची सुरुवात सुद्धा आपण दोन हजार चोवीसला शिवनेरीवरूनच केली होती आणि आज सुद्धा विधानसभेच्या निमित्ताने आपण ही कालपासून यात्रा शिवस्वराज्या सुरू केली शिवनेरीवरून हा तिसऱ्या वर्ष आहे आणि मागचा दोन वर्षात म्हणजे दोन टाईमचा अनुभव जर पाहिला तर जेव्हा जेव्हा ही शिवनेरीवरून शीव, ही यात्रा सुरू झालेली आहे तेव्हा तेव्हा राज्यामध्ये परिवर्तन या ठिकाणी झालेला आहे हा सुद्धा या ठिकाणी इतिहास या ठिकाणी आहे त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या दोन हजार चोवीसला आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांवर लोकांचा प्रचंड विश्वास आहे त्यांच्यावर प्रचंड आस्था आहे त्यामुळं आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या या काळामध्ये शंभर टक्के महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही शेवटी ही आपली तुतारीचं जी आहे तुतारी फुंकणारा माणूस याचा सुद्धा मला वाटतं अनावरण सोहळा ही रायगडावरती झाला होता आपल्याला सगळं आठवत असेल पवार साहेबांना तिथं या ठिकाणी पायऱ्या असल्यामुळं किंवा थोडासा चढताना अडचण येत होती परंतु साहेब पवार साहेब स्वतः या ठिकाणी काही व्यक्तींना मदतीच्या आधारे पवार साहेब या ठिकाणी रायगडावर पोहोचले आणि या रायगडावरून तुतारीचं अनावरण या ठिकाणी केलेलं आहे बंधून जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रावर अन्याय झालेला आहे तेव्हा तेव्हा हा रायगडच या ठिकाणी सगळ्यांच्या मदतीला धावून आलेला आहे आणि पवार साहेबांना ही रायगडावरून फुकलेली तुतारी येणाऱ्या दोन हजार चोवीस ला या महाराष्ट्रामध्ये आवाज घुमल्याशिवाय राहणार नाही असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वाटतं शेवटी जनतेच्या मनातील आश्वासक चेहरा या ठिकाणी कोण आहे असं सहज एखाद्या शेतकऱ्यांना एखाद्या कर, कामगाराला एखाद्या महिलेला एखाद्या युवतीला जर आपण विचारलं तर सहज अपसुक तोंडातून नाव येतं आदरणीय पवार साहेब एवढा मोठा आत्मविश्वास आपल्या सगळ्यांच्या माणसांच्या मनामनामध्ये या ठिकाणी नाव कोरणारं आदरणीय पवार साहेब या ठिकाणी आहेत त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अफाट प्रेम आदरणीय पवार साहेबांवरती आहेत सुप्रियाताईंच्या माध्यमातून सुद्धा या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीने मदत या ठिकाणी महिलांसाठी युवतींसाठी युवकांसाठी शेतकऱ्यांसाठी वेळोवेळी इथं मदत जेव्हा करायची वेळ येते तेव्हा सुप्रियाता या ठिकाणी धावून आपल्याला संकटाला या ठिकाणी येत असतात म्हणून सुप्रियाताई म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघात सुद्धा मधल्या इलेक्शनच्या काळामध्ये सुद्धा पाहिला असेल आपण सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावरती आदरणीय सुप्रियाता यांचा मोठ्या फरकानं विजय व्हायचं कारणच ही आहे की सर्वसामान्य लोकांच्या कामातील खासदार म्हणून कोण आहेत तर सुप्रियाताई या ठिकाणी नाव येतं अमोलदादा इथं बसलेले आहेत की ज्यांनी जेव्हा अमोलदादा या भारताच्या संसदेमध्ये या ठिकाणी भाषण करायला उठतात तेव्हा या ठिकाणी पुढच्या लोकांना घाम फोडल्याशिवाय राहत नाहीत जेव्हा आरक्षणावरती ते बोलतात मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आमच्या मुस्लिम बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे यासारखे सगळ्यात जास्त प्रश्न या महाराष्ट्रामध्ये कुणी विचारले असतील तर आपल्या अमोलदा आणि सुप्रेतानी या ठिकाणी विचारले असतील असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी वाटतं आज इथं आवर्जून महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब आवर्जून उपस्थित आहे आणि आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर जयंत पाटील साहेब हे त्यांचा वेगळा स्वभाव आहे आणि त्यांच्या कर्तृत्वावरती त्यांच्या या ठिकाणी पाठिंब्यामुळं मना त्यांच्या मार्गदर्शनामुळं दोन हजार एकोणीसला सुद्धा आपलं या ठिकाणी सरकार आलं होतं आणि दोन हजार चोवीस ला सुद्धा जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्व यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सरकार येईल असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी वाटत आज इथं आमच्या आशा स्वयंसेवक त्याचबरोबर अंगणवाडी सेविका मदतनीस जयंत पाटील साहेब इथं आवर्जून उपस्थित आहेत मला जयंत पाटील साहेब इथं मोठ्या प्रमाणामध्ये आशा आमच्या मदतनीस आणि अंगणवाडी सेविका उपस्थित आहेत मला आपल्याला विनंती करायची आहे वा जास्त की जेव्हा आपलं सरकार येईल तेव्हा यांना आमच्या आशांना मदतनीस व अंगणवाडी सेविक यांना मानधन आपल्या येणाऱ्या सरकारमध्ये जास्तीत जास्त वाढवून द्यावं अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो कारण की साहेब सगळ्यात जास्त कष्ट यांनी कोविड काळामध्ये किंवा आता आपले जे काही फॉर्म भरायचे होते आपल्या लाडक्या बहिणीचे तर सर्वसामान्य गोरगरीबापर्यंत जनतेपर्यंत जाऊन कुणी फॉर्म भरले असतील तर आमच्या आशा अंगणवाडी सेविकाने मदतनीस यांचं काम या ठिकाणी अतिशय मोठं आहे म्हणून त्यांना सेविका सुद्धा संबोधित केलं जातं साहेब अंगणवाडी सेविका अंगणवाडी मदतनीस किंवा यांना सुद्धा भगिनी म्हणून संबोधित करावं असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी वाटतं यासारखे अनेक प्रश्न या ठिकाणी येणाऱ्या याना, काळामध्ये आपल्याला सोडावं लागतील आज आपल्याला इथं इंदापूर तालुक्यामध्ये नीरा भीमा समजा निरा एका साइडला नदी आहे भीमा एका साइडला नदी आहे आणि दोन्ही नद्याच्या मध्ये साहेब आमचा इंदापूर तालुका आहे आणि तुमच्याकडं या ठिकाणी पाठीमागच्या वेळेस जलसंपदा खातं होतं त्या खात्याच्या अंतर्गत सुद्धा आपण चांगल्या प्रमाणामध्ये आम्हाला न्याय देण्याचं काम केलं होतं परंतु बावीस गाव्याचा पाण्याचा प्रश्न सुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये साहेबांच्या मदतीनं ताईंच्या मदतीनं आपण सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करावा अशा प्रकारची मी आपल्याला साहेब विनंती करतो त्याचबरोबर या ठिकाणी लाडकी बहीण योजना ही जी काय पंधराशे रुपये आता त्यांनी सुरू केलेली आहे आपलं सरकार आल्यावर हो जयंत पाटील साहेब दादा आपण त्यामध्ये वाढ करावी आणि जास्तीत जास्त आपल्या भगिनींना थोडीशी वाढ करून या ठिकाणी मदत करावी अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय आप पाटील असतील त्याचबरोबर महारुद्र बापू पाटील असतील सागर बाबा मिसाळ असतील भरत शेठ शाह असतील किंवा छायाताय पडसळकर असतील बाकी सगळी काजी वकील साहेब सगळ्यांच्या सहकार्यानं इथं पक्ष संघटनेमध्ये चांगल्या प्रकारचं या ठिकाणी काम साहेब सुरू आहे आणि जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष व जिल्हा मागे संचालक सन्मान्य आप्पासाहेबजी जगदाळे यांच्याही सहकार्यानं या परिसरामध्ये घोरगरिबांना चांगल्या प्रकारचा न्याय आप्पासाहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी साहेब दिला जातो इथं मला वाटतं दहा हजाराच्या आसपास यांची विद्यालयाची सुद्धा संख्या आहे त्याचबरोबर विद्यालय असू द्या जिल्हा बँक असू द्या किंवा आणखी त्यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुद्धा आप्पासाहेबांच्या माध्यमातून गोरगरीब लोकांना बँकेची कामं असू द्या एक चांगला पाठिंबा आप्पासाहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळत असतो गोरगरीबाला आप्पासाहेब नेहमी या ठिकाणी मदत करत असतात आज आपण सुद्धा खूप त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी खूप सुंदर कार्यक्रम आप्पासाहेबांनी या ठिकाणी घेतला त्याबद्दल आदरणीय अप्पा साहेबांचा सुद्धा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद माने साहेब राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा